Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी फ्राईड राईस, हॉटेल सारखा चविष्ट आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरू करूया झटपट रेसिपी. हा मी बासमती तांदूळ एक वाटी घेतलेला आहे, धुतलेला आहे त्याला आणि पंधरा मिनटं मी त्याला तसंच भिजत ठेवलेलं आहे. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीठ चवीनुसार मीठ टाकूया. आणि हा तांदूळ धुतलेला आहे त्यामध्ये टाकूया. आता त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळल्यामुळं भात हा मोकळा सुटसुटीत होतो. एक पाच मिनिटांनी बघूया भात शिजतोय तोपर्यंत. आपला भात शिजलाय का ते बघूया. हां, चांगला हाताने मॅश होतोय म्हणजे आपला भात शिजलेला आहे. ते आता आपण चाळणीमध्ये घेऊन काढून घेऊया. त्यात त्याचं पाणी सगळं वेगळं करून घ्यायचं. भातातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. ते आता आपण भात गार होण्यासाठी आपण ते ताटात काढूया आणि ठेवूया. गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल ओतलेले आहे. त्यामध्ये आता पहिल्यांदा आपण हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत. त्यामध्ये आपण लसूण टाकूया. मी लसणाच्या बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, ते आपण त्यात टाकून घेऊया. हे आलं आहे खिसलेलं, ते पण त्यामध्ये टाकून घेतलं. लसूण चांगला फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये लसूण ते सगळं फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये आपण ढोबळी मिरची टाकून घेऊया. ते पण त्यामध्ये मिक्स करून परतून घेऊया. आपण आता गाजर किसून घेतलेले ते आपण टाकून घेऊया. वाटाणा आहे तो पण आपण टाकून घेऊया. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही टाकल्या तरी चालेल.
आपल्या सगळ्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. त्यामध्ये ही काळी मिरी एक चमचा पावडर आपण टाकून घेऊया. हा सोया सॉस आहे, हा पण त्यामध्ये एक चमचा टाकून घेऊया. रेड चिली सॉस हा पण एक चमचा आपण त्यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो केचप पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे आपण सगळं परतून घेऊया आणि त्यात फक्त चवीप्रमाणे थोडंसंच मीठ टाकायचं, कारण का सॉसमध्ये मीठ आहे, भातामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं टाकताना कमी मीठ टाकायचं. आणि आपला हा भात बघा सुट्टा सुट्टा झालेला आहे, तो त्यामध्ये आपण टाकून घेऊया. आपण त्या ज्यामध्ये आता आपला भात आहे तो सावकाश परतून घेऊया. आपला फ्राईड राईस हा सुट्टा आणि छान झालेला आहे, तो आपण सर्व करूया. त्याच्यावर आपण थोडीशी कांद्याची पात टाकू कांद्याची पात टाकूया. आपला फ्राईड राईस सुट्टा आणि छान तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.